गोगावले यांनी केलेली पूजा ही अघोरीच आहे. वसंत मोरे यांनी भरत गोगावले यांच्यावरती आरोप केलेला आहे. वसंत मोरे यांनी देखील भरत गोगावले यांच्याबाबत एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे आणि त्यावर आरोप केला आहे. वसंत मोरे यांनी देखील भरत गोगावले यांच्यावर गोगावलेंनी अघोरीच पूजा केली असं म्हणून टीका केली आहे. भरत गोगावले यांचा एक व्हिडिओ सूरज चव्हाण आणि वसंत मोरे यांनी पोस्ट केल्यानंतर आता पालकमंत्रीपदासाठी भरत गोगावले यांनी ही अघोरी पूजा केल्याचं बोललं जात आहे. वसंत मोरे यांनी गोगावले यांच्यावरती संताप व्यक्त केलेला आहे. तर दुसरीकडे सूरज चव्हाण जे राष्ट्रवादी Congress चे प्रवक्ते आहेत त्यांनी देखील याबाबत गंभीर आरोप केलेले आहेत. पालकमंत्रीपदासाठी हे सगळं करण्यात आलं असं देखील त्यांचं म्हणणं आहे. तर संजय राऊत यांनी देखील Devendra Fadnavis यांना हटवण्यासाठी ही पूजा करण्यात आल्याचं म्हटलेलं आहे.
त्या यज्ञमधल्या सुद्धा लोकांचा आवेश जर तुम्ही पाहिला तर तो आवेश घरातल्या सत्यनारायण पूजेमधला नाहीये, घरातल्या वास्तुशांतीचा नाहीये. ते काहीतरी अघोरी करण्यासाठी ते जे काही मंत्र मारले जातात, जे काही हातवारे केले जातात. आता याच्यामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने तो बंगाली बाबा बसलेला दिसतोय, तो त्याची एवढी मोठी केस, त्याचे ते काळे कपडे आणि ते समोर बसलेत महाराज अशा पद्धतीमध्ये, म्हणजे एकंदर हे जे चाललंय ते अघोरीच चाललेलं आहे.